मित्रांनो, Bigg Boss Marathi 5च्या घरामध्ये सदस्यांना स्वतःची किंमत ठरवायची आहे. काय आहे पूर्ण हा टास्क पाहूयात व्हिडिओमधून. तर नमस्कार, MT मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, घरामध्ये सदस्य खेळतात एक टास्क आणि टास्क असा आहे की स्वतःची किंमत आहे ती घरामध्ये ठरवायची आहे. मित्रांनो, पाट्या ठेवलेल्या आहेत, त्यावर 40,000, 1 लाख, 2 लाख, 3 लाख, 4 लाख, 5 लाख अशा किमतीच्या पाट्या आहेत आणि त्या पाट्या एका सदस्याने दुसऱ्या सदस्यांची किंमत ठरवून पाट्या आहेत त्या त्यांना द्यायच्या आहेत. तर मित्रांनो, प्रोमो समोर आलेला आहे आणि प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय की अभिजित आहेत ते बोलताना दिसत आहेत की मी अंकिताला 2 लाख देतोय. तर निक्की बोलताना दिसते, मग तू 40,000 जान्हवीला देणार का? तर धनंजय दादा अभिजितना बोलताना दिसत आहेत की मलाही असं वाटतंय की ती गोष्ट तू करावीस. तर यावरून जान्हवी आहे ती खूप भडकलेली आपल्याला पाहायला मिळते. जान्हवी बोलते की माझी किंमत आहे ती या घरातील 40,000ची नाही आहे आणि मी ही पाटी आहे ती घेणार नाही आणि ती पाटी तिने तोडून टाकलेली आहे. तर मित्रांनो, घरामध्ये सुरू आहे स्वतःची किंमत ठरवण्याचा टास्क आणि हा टास्क घरातील सर्व सदस्य आपल्याला करताना दिसत आहेत आणि त्यामध्ये जान्हवी आहे ती आपल्याला भडकलेली दिसतीये. मित्रांनो, 40,000ची पाटी तिने तोडून टाकली आणि तिचं म्हणणं आहे की माझी या घरामध्ये 40,000ची किंमत नाहीये. तर मित्रांनो, आता पाहूयात की टास्कमध्ये जान्हवीने पाटी तोडून टाकलेली आहे तर Bigg Boss जान्हवीला काही शिक्षा देतात का, कारण तिने गेममधली प्रॉपर्टी आहे ती तोडलेली आहे. तर मित्रांनो, किंमत ठरवण्याच्या टास्कमध्ये सदस्य अजून एकमेकांशी कशा प्रकारे आणि किती वाद घालतात हे पाहणं सुद्धा तितकंच मजेशीर असणार आहे. तर मित्रांनो, तुमचं या प्रोमोबद्दल काय म्हणणं आहे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.